खरं तर नवरात्री म्हणजे खूप मोठा उत्सव. माता आपल्या घरी येणार असती. आपण मातेच्या स्वागतासाठी बरंच काही करतो, घराची साफसफाई वगैरे. परंतु मला अडचण असल्यामुळे मी आधी साफसफाई करू शकत नव्हते. कालच मी केस धुतले आणि म्हटलं चला आज आपण आपल्या घराची स्वच्छता करू. तसं तर माझं घर स्वच्छच असतं, परंतु असं काही निमित्त जेव्हा असतं, कुठलाही सणवार असतो, तेव्हा मी एकदम बारकाईने आपण म्हणतो ना तशी घराची साफसफाई करत असते. जाळं काही नसलं तरीसुद्धा एक मनाच्या समाधानासाठी मी हा माझ्याकडे फॅन ब्रशसारखा हा लाँग जाळं काढण्याचा भि हे आहे, काय म्हणतात त्याला, ती काठी आणि तो ब्रश म्हणणार होती मी, झाडू. तर त्याच्याने मी संपूर्ण घ घराचं जाळं झटकून घेतलं. तुमच्याबरोबर फक्त हॉलमधलं शेअर केलं आहे, कॅमेरा एक जागीच ठेवून घेतला. तर आता आमच्या हॉलची साईज सो छोटी असल्यामुळे खूप ॲडजस्टमेंट करावी लागते आम्हाला. तर तुम्ही तर बघताच नेहमी. तर इथे आता डायनिंग टेबलची पोझिशन जी आहे ती चेंज करायची होती. तर प्रशांतजी इथे मला हेल्प करताय, कारण की घट बसवण्यासाठी टेबलवरच जागा तयार करायची होती. आता माझा जो प्रॉब्लेम आहे स्लिप डिस्कचा, त्याच्यामुळे मी खाली बसून कुठलं वाचन किंवा पूजा करू शकत नाही, कारण पूजा करायला मला बराच वेळ लागतो, अर्धा पाऊण तास तर कसाही लागतो. मग त्याच्यामुळे मी उभं राहूनच पूजा वगैरे करत असते. तर डायनिंग टेबल आम्ही असा आडवा केला, जेणेकरून घट बसवण्यासाठी पण जागा तयार केली. तर अशा पद्धतीने सरकवल्यानंतर मग मी आता स्वच्छ झाडून वगैरे घेणार आहे काणे कोपरे. तर जेव्हाही असं काही सण असतो तेव्हा आपण आपलं घर आवरतोच, पण एरवीसुद्धा आपलं घर हे स्वच्छच असलं पाहिजे. घर जेव्हा स्वच्छ असतं ना तर खूप फ्रेश वाटतं आपल्यालाच नाही तर घरातील सगळ्या लोकांचा मूड छान होतो. आणि मूड छान असला की मग वाद विवाद, भांडणं, कटाकटी अशा काही होण्याची शक्यता फार कमी असते. कारण घरामध्ये पॉझिटिव्हिटी असणं खूप गरजेचं असतं. सगळे जर पॉझिटिव्ह असले तर आपण जे काही कामं ठरवलेले असतील, जे काही आपल्याला गोष्टी करायच्या असतील त्या आपण पॉझिटिव्हली करू. आणि पॉझिटिव्हली केलेल्या गोष्टींमधून त्याचा जो हे आहे, काय म्हणतात त्याला, मला शब्दही आठवत नाही बऱ्याचदा, तर चांगल्याच गोष्टी घडेल मला थोडक्यात असं म्हणायचं आहे. तर हे मी मीशोवरून घेतलेला हा एक पीस, हे चार त्याचे हे आहे, तुम्ही बघू शकता ब्लॅक आणि रेड कलरमध्ये. तर याची किंमत ना खूप कमी आहे, I think चारशे साडेचारशे रुपयाला मी बऱ्याच वर्षापूर्वी घेतलेलं आहे. I think चार वर्ष तर कसे झाले असतील, पण मी तुम्हाला सांगेल की हो खरंच तुम्ही ते घ्या, खूप छान दिसतं एक शोपीस म्हणून. त्याच्यामध्ये आम्ही छोटे छोटे शोपीस ठेवलेले आहे. तर हे बघ, इथे झुल्यावर तुम्ही जे बॉक्स बघताय ना त्याच्यामध्ये प्रशांतजींचे माझे बऱ्याच दहा पंधरा वर्षापूर्वीचे असे मोठे मोठे फोटो केलेले, जे की मी ज्याच्यामध्ये प्रचंड जाड म्हणजे ऐंशीच्या आसपास माझं वेट असेल, आणि ते आम्ही काय कुठे लावत नाही कारण ते खूप खराब आहे. परंतु तेव्हा प्रशांतजींनी का मोठे केले I don't know. तर ते आम्ही तसेच बांधून ठेवलेले आहे आणि ह्या डायनिंग टेबलच्या मागे ते ठेवलेलं असतं, पण मी झाडायचं स्वच्छ करायचं म्हणून ते असं झुल्यावर काढून घेतलं.
तर नुसत्या हॉलमधल्याच नाही तर संपूर्ण घरातल्या सगळ्या वस्तू सरकवून मी त्यांच्या खालून, म्हणजे ज्या सरकवता येण्यासारख्या होत्या त्या, प्रतीकचं बेड वगैरे नाही सरकवता आलं, तर ज्या सरकवता येण्यासारख्या होत्या त्या सगळ्या वस्तू सरकवून त्यांच्या खालून झाडून स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि मी तर असं म्हणेल सण सण असतानाच नाही तर महिन्यातून किमान एकदा तरी आपल्यापैकी प्रत्येकाने असं डीपली घर आपलं स्वच्छ केलं पाहिजे. शेवटी म्हणतात ना, जिथे हात फिरे तिथे लक्ष्मी वास करे, आणि लक्ष्मीची गरज तर आपल्याला सगळ्यांनाच आहे, लक्ष्मी मातेच्या आशीर्वादाची गरज आपल्याला सगळ्यांनाच आहे. तर अशा पद्धतीने आज मी सकाळी लवकर उठून घराची संपूर्ण स्वच्छता करून घेतली, काने कोपरे एकदम स्वच्छ.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज शारदीय नवरात्रीला सुरुवात झाली आहे. आज पहिली माळ आहे, तर तुम्हाला सगळ्यांना शारदीय नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. पहिल्या दिवसाचा कलर व्हाईट आहे, पांढरा आहे, तर तुम्ही बघू शकता मी माझी व्हाईट कलरची साडी वेअर केली आहे. आणि घराची छान अशी क्लिनिंग केल्यानंतर मी स्वतःही आता तयार झाली आहे. अजून देवपूजा वगैरे बाकी माझी. म्हटलं चला देवपूजाला सुरुवात करण्याआधी तुम्हालाही सगळ्यांना शुभेच्छा देऊन घेऊ. तर आता मी देवपूजा करेल आणि नंतर मग घटाची स्थापना करेल. आणि I hope की तुम्ही पण सगळ्या छान व्हाईट कलरचे ड्रेसेस, साडी, ज्याला जे आवडतं ते घालून तयार झाले असेल आणि तुमचीही घटाच्या स्थापनेची जिकडे तिकडे लगबग चालू असेल. आमच्या सोसायटीमध्ये देवीची स्थापना चालू आहे, आवाज पण येत असेल तुम्हाला. तर चला मी आता देवांची पूजा करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी.
तर इथे माझ्या देव्हाऱ्यावरती पण एक देवांचा आडवी फोटो फ्रेम ठेवलेली आहे. हे बघा प्रशांतजी आपले, माझी <laughs> साडी घालून अशी वरती जात होती, थोडासा पेटीकोट शो होत होता, त्यांना माहीत नाही ॲक्च्युली कॅमेरा चालू आहे, म्हणजे मी असं ठेवलेलं आहे त्यांना माहीत नाही. त्यांनी माझी ठीक केलं, ती साडी खाली ओढली आणि ते पडदा आणि त्याच्यात थोडा गॅप होता ना, तर मग ते मला सांगत होते की तो पडदा असा उड ओढून घे, म्हणजे जेणेकरून बुवा आता तिथे घट बसवायचा आहे तर मागून चुकून हवा वगैरे यायला नको आणि ते दिसायलाही छान दिसेल. मी खुर्चीवर का चढली की देव्हाऱ्यावर जे फोटो वगैरे ठेवले ते पण मी काढून घेतले, ते स्वच्छ केले. आणि देवाची जी जागा असेल तिथे सुद्धा खूप आपण एकदम स्वच्छता ठेवली पाहिजे. हो, मी बघते असे काही काही ठिकाणं बघितले म्हणजे की देवाच्या तिथे ना खूप असं तेलकट असतं, दिवा वगैरे लावतो आपण किंवा हळद कुंकू, तर असं नाही ठेवलं पाहिजे ॲक्च्युली. किती का घाई गडबड असे ना, समजा रोज आपण घाईघाई जरी पूजा करत असू पण आठवड्यातनं एक दिवस तरी असा काढला पाहिजे की देवाच्या तिथेही आपण स्वच्छता केली पाहिजे. मी तर नेहमी हे देवाच्या वरती ठेवलेलं तो देव्हाऱ्याचाच एक पार्ट आहे, तो काढून ते पण स्वच्छ करत असते, कारण की धूळ येतेच. आपण किती नाही म्हटलं बघा ना, आपण बंद घर असलं, आपण घर बंद करून गावाला जरी गेलो तरी त्या बंद घरात देखील धूळ येते. तेव्हा आम्ही तर इथे स्लायडिंग ओपन करत असतो. तर ते वरती पण छान असं क्लीन करून वरती जे देव होते ते मी ठेवून घेतले. आणि घट तर ऑलरेडी आता सगळ्यांचा बसून झालेला आहे. व्हिडिओ तुमच्याकडे लेट येतोय. ॲक्च्युली मी मागच्या वर्षी का त्याच्या मागच्या वर्षी, I think दोन वर्ष झाले, तेव्हा घटस्थापनेचा सुद्धा व्हिडिओ केला होता की घटाची स्थापना कशी करावी. तर आज मी डिटेलमध्ये तुमच्याशी काही शेअर नाही केलं आहे, थोडक्यात शेअर केलेलं आहे. मंदिर मी स्वच्छ करून घेतलं. आधी तर सगळे जे आपले बाकीचे देव आहे त्यांची पूजा करून घ्यायची आहे. घटस्थापनेच्या दिवशी राहू काळ पण होता सकाळी, काहीतरी I think नऊच्या आधी होता तो, नऊ साडेनऊच्या आधी होता. आणि मी त्याच्यानंतरच मला पूजेला मी सुरुवात केली आहे. जसं की तुम्ही पाहिलं, मी घराची पूर्ण स्वच्छता करून घेतली आणि बाकी देवांची पूजा केली. आणि नंतर मला आठवलं की गोमित्र शिंपडायला पाहिजे, म्हटलं आपली अडचण आत्ताच पिरियड येऊन गेला, तर आधी शिंपडायचं होतं, पण चला जेव्हा आठवण आली तेव्हा मी गोमूत्र पाण्यामध्ये टाकून संपूर्ण घरामध्ये शिंपडून घेतलं घटाची स्थापना करण्याआधी. आणि मागे एक प्लायवूड लावलं, जे मला प्रशांतजींनी सजेस्ट केलं होतं. पुढे चौरंग ठेवला, चौरंगावर नवीन लाल रंगाचा कपडा अंथरला आणि देवीचा फोटो ठेवला. तर हो, माझ्याकडे लक्ष्मी मातेचा फोटो होता, तोच फोटो मी इथे ठेवला. आणि कुलदेवी आमची धारावीची देवी आहे, परंतु माझ्याकडे धारावीच्या देवीचा फोटो नाही आहे. मग मी नागलीच्या जोड पानावरती उजव्या बाजूला गणपती बाप्पांची स्थापना केली आणि डाव्या बाजूला देवीच्या फोटोसमोरच एक सुपारी आमची कुलदेवी धारावीची देवी म्हणून त्यांची पण स्थापना केली. दुर्गा मातेचाही फोटो आहे माझ्याकडे, पण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे देवीचे वेगवेगळे रूपं आहेत. दे आहे तर माता इथून तिथून एकच. कारण एका ताईंचा मला कमेंट होता की ताई तुम्ही कुठला फोटो ठेवला आहे, तर हे बघा दुर्गा मातेचा पण देव्हाऱ्यात छोटा फोटो आहे राईटला, परंतु मी लक्ष्मी मातेचे दोन होते, तर मग मी तो घटासमोर ठेवला. हो,
फर्स्ट टाइम तू नवरात्रीच्या पहिल्या दिवशी उपवास धरलाय ना? याला म्हणता जे लोक उठता बसता एक उपवास असतो जो फर्स्ट डे धरला जातो. मग आत्ता धरला की उद्या सकाळी जेवण करायचं आणि परत दसऱ्याच्या एक दिवस आधी उपवास धरायचा आणि मग दसऱ्याच्या दिवशी सोडायचा. त्याला म्हणता उठता बसता उपवास.
असं आहे का?
हम्म, त्याच्यामुळे आता तू उपवास धरला आहे.
मी उठता बसता नाही, तर मी परमनंट नऊ दिवसाचे उपवास धरलेले आहेत.
First time.
First time मी करतो आहे आणि मी असं ठरवलं शक्यतो काहीच खायचंच नाही आहे, फक्त ताक वगैरे प्यायचं बस असं.
नाही, कुठल्या गोष्टीचा आहे ना अतिरेक नाही करायचा.
अति नाही करायचं.
जर धरले ना व्यवस्थितपणे, काय फक्त बुवा उठल्या उठल्या जे आपण आठला सातला आपण खाऊ शकतो ना ते नाही करायचं. गुळाचा चहा पिला, मग दुपारी केळी वगैरे खाल्ली, ताक पिलं, असं लाईट लाईट घ्यायचं काहीतरी.
आता हे अर्धा कप दूध पिऊ शकतो ना आता?
आता एवढा चहा पिला गेलाय.
अरे आता दोन गोळ्या घेतल्या ना मी.
हां, त्या
नमस्कार सर्वांना, शारदीय नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
हॅपी नवरात्र.
आणि या उपवासांचं वैशिष्ट्य आहे, मला तरी बिलकुल भूक लागत नाही ह्या नऊ दिवसीच्या उपवासांमध्ये, परंतु आज प्रशांतजी आणि प्रतीक त्या दोघांनी उपवास धरल्यामुळे मग मी त्यांच्यासाठी इथे दुपारी खिचडी बनवली साबुदाण्याची. मीही खाल्ली. माझा असाही सोमवार होता, मी रेग्युलर सोमवारला काही फराळ नाही करत, परंतु केली होती मग खाल्ली. आणि हे बघा, हे जवळजवळ दोन अडीच लिटर दूध प्रशांतजींनी आणलं होतं आणि त्यांनी मला दही लावायला लावलं होतं, तर मी छान असं दही लावलं होतं. किती छान आपलं दही बनवून तयार आहे. तर आता ही दह्याची वाटी आणि ही खिचडी हे प्रशांत.
इथे श्रीयंत्र आहे. मी एकशे आठ मण्यांची माळ घेऊन कुंकुमार्चन केलं. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे नमो नमा असं म्हणून एकशे आठ वेळेस करून झालं. आणि आता मी इथे नित्यसेवा स्तोत्राचं पुस्तक घेतलं आहे. तसं तर माझं श्रीसूक्त पाठ आहे, परंतु एखादाही शब्द चुकीचा उच्चार व्हायला नको म्हणून ठेवून घेतलं.
आणि आता मी सोळा वेळेस श्रीसूक्त म्हणून श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करणार आहे. आणि हे कुंकुमार्चन केलेलं कुंकू आपण एखाद्या डब्यामध्ये वगैरे भरून ठेवायचं आणि रोज जेव्हा आपण देवपूजा करतो आपण आपल्या कपाळ कपाळाला लावू शकतो, किंवा मग आपल्या घरातली माणसं असतात ते कामानिमित्त जेव्हा घराबाहेर पडतात तर त्यांनाही लावून दिला तर एक प्रकारचं त्याच्यामध्ये देवीचे आशीर्वाद असतात, देवीची शक्ती असते, तर अशा पद्धतीने आपण त्या कुंकवाचा वापर करू शकतो. तर चला आता मी सोळा वेळेस श्रीसूक्त म्हणून श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करून घेते.
आणि माझं इथे दुर्गा सप्तशतीचा पाठ देखील वाचून झालेला आहे.
आणि मी आत्तापर्यंत ना संध्याकाळी चार ते सहाच्या दरम्यानच दुर्गा सप्तशतीचे पाठ वाजाय वाचायचे. आपण काय म्हणतो, संध्याकाळ झाली, लक्ष्मी यायची वेळ झाली. तर जेव्हापासून मी पाठ करते, नऊ दिवस मी नऊ पाठ करत असते. एक वर्षी प्रयत्न करून मी चौदा केले होते, चौदा करणं चांगलं असतं ना, परंतु मी नऊ दिवस नऊ पाठ करते. तर दरवेळेस मी चार ते सहाच्या दरम्यान वाचत असते. पण काल ना माझ्या मोठ्या बहिणीने मला ना एक यूट्यूब चॅनल गुरुजी येते, आता मला आठवत नाही आहे, त्यांचे व्हिडिओ बघ म्हणे. तर मग मी त्यांचा व्हिडिओ आला आज नवरात्रीविषयी, मग मी तो ऐकत होते. तर त्यांचं म्हणणं असं आहे की दुर्गा सप्तशतीचे पाठ जे आहे ते संध्याकाळी सातच्या पुढे करायचे. तर त्याच्यामागं त्यांनी शास्त्रीय कारण बरंच काही एक्सप्लेन केलं आहे, बरंच सांगितलं आहे. त्याच्यामुळे मग मी आज पाच सव्वा पाचला मी कुंकुमार्चन करायला बसली. तर बरंच केलं, माळी केल्या मी, नवार्णव मंत्र, त्यानंतर श्रीसूक्त सोळा वेळेस म्हटली, त्यानंतर ओम महालक्ष्मी नमा, एक आमच्या कुलदेवीचा मंत्र, असं सगळं मंत्र म्हणून कुंकुमार्चन केलं. आणि सातला दुर्गा सप्तशती पाठाला सुरुवात केली होती. आता सव्वा आठ वाजले, माझं दुर्गा सप्तशती पाठ करून झालं. प्रशांतजी प्रतीक कोणीच आलं नाही, मला डिस्टर्ब नाही केलं कोणी. मला खूप छान वाटतं जेव्हा मला पूजा करताना कोणी डिस्टर्ब नाही करत. तर चला मी आता आरत्या वगैरे करून घेते आणि मग त्या लोकांना फोन करेल, काय आहे, कुठे आहे, कधी येणार आहे, फराळाचं काय करणार वगैरे वगैरे. आरत्या करून घेते आता एकदा.
खुर्चीवर बसूनच करते, काय करणार आता, माझा प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे देवच वर ठेवलेले आहे. तुम्हाला तर माहिती आहे माझे देव वरच ठेवलेले आहे. इकडे घट आहे, तर आता आरत्या करून घेते. गाईज आम्ही आम्ही कुठे चाललो?
आम्ही खाली जात आहोत सोसायटीमध्ये दुसऱ्यांना दांडिया खेळताना बघायला.
खेळणार नाही दांडिया आपण?
नाही, मी खेळणार.
आपल्याकडे दांडिया तुम्ही दोघं खेळा नवरा बायको मस्त.
अरे तू नाही खेळणार का प्रतीक?
नाही, कोणी फ्रेंड्स नाही आहे.
अरे खेळला तर फ्रेंड बनतील ना.
दांडिया दांडिया खेळायला दांड्याच पाहिजे असं नाही, हाताने पण खेळत.
मला काही बनवायचा इंटरेस्टच नाही फ्रेंड्स.
हाताने पण खेळत का हो प्रशांत? खेळून दाखवा.
आणि हे बघा आमच्या सोसायटीमध्ये इतकी सुंदर मस्त अशी लाईटिंग केलेली आहे. आता पाऊस खूप पडतो, परंतु वॉटरप्रूफ लाईटिंग असेल ही, तर खूप छान लाईटिंग केलेली आहे मस्त. फक्त आम्हाला नाराज आम्ही कुठे झालो, मागच्या वर्षी बघा हैदराबादला किती सुंदर देवी मातेची मूर्ती होती. देवी तर प्रत्येक रूपात सुंदरच दिसते. इथे ना फोटो ठेवला होता, मातेची मूर्ती कशी मस्तपैकी शेरावाली शेरवर बसलेली माता किती छान दिसते. परंतु चला इथे फोटो ठेवलेला आहे. तर मी तर सकाळी येऊन गेले आणि दर्शन घेऊन गेले. प्रशांतजी पण आले होते, प्रतीक नव्हता आला. तर मग हे बघा इथे प्रतीकने आल्या आल्या छान असं दर्शन घेतलं, आम्ही पण छान दर्शन घेतलं. आणि नवरात्रीमध्ये जे गाणे ढोलीरा ढोल रे वगैरे वगैरे <laughs> तर ते सगळे गाणे चालू आहे, पण कॉपीराईटमुळे आपण घेऊ शकत नाही. आणि मला इथे आल्यानंतर असं रिअलाईज झालं की बघा किती सगळ्या बायका, मुली, खूप सगळे छोटे छोटे बच्चा पार्टी, बऱ्याच जणांनी रेड कलर फॉलो केला होता. परंतु दांडिया खेळायची सिक्वेन्स मला आवडली नाही. म्हणजे प्रत्येकजण आपल्या ग्रुपचं ग्रुप असं करून खेळत होतं, इकडे तिकडे उड्या मारत होते. बघा आम्ही उभे इथे, आम्ही काही खेळलो नाही, कारण की मला असं वाटत होतं की मी माईक घेऊन अनाऊन्स करू की छान असे मोठे राऊंड करा, आतून एक बाहेरून एक, आणि छान सगळे एकत्र खेळा. या मुली बघा खूप छान मस्त एन्जॉय करत होत्या आणि छान आम्ही बघायचा आनंद लुटला. बाकीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. Happy Navratri all of.